मराठी रोखठोक न्यूज चॅनल या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज धमाका ग्रुपने जो येत्या 25 तारखेला दांडिया आणि याच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, तर याविषयी अधिक माहिती धमाका ग्रुपच्या अध्यक्षा सौ तनुजा भाभी शहा आपल्याला देतील.
नमस्कार, मी सौ तनुजा मनोज शहा. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही धमाका ग्रुपने दांडिया स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. गेली 7 ते 8 वर्ष झालं या स्पर्धा अतिशय उत्तम पद्धतीने पार पडतात. सर्वजण यामध्ये सहभागी होतात. यावर्षीही सर्वांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावे असे आमच्या धमाका ग्रुपकडून आव्हान आहे. या स्पर्धेमध्ये सोलोमध्ये म्हणजे solo dance, best drapery, best male, best female, त्याचबरोबर बेस्ट कपल, बेस्ट ग्रुप या अशा स्पर्धा होणार आहेत. आणि या सर्व स्पर्धांसाठी फक्त 100 रुपयेच आहेत. म्हणजे 100 रुपयेचं तिकीट घेतलं की या सर्व स्पर्धा म्हणजे मेल म्हणा, फिमेल म्हणा, ड्रेपरी म्हणा, कपल किंवा ग्रुप या एका तिकिटावरच या सगळ्या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धा दिनांक 25 ऑक्टोबर बुधवार रोजी राधाकृष्ण मंगल कार्यालयामध्ये होणार आहेत. आपण सर्वांनी यामध्ये सहभागी होऊन अतिशय उत्तम रीतीने हा दांडिया स्पर्धेचा कार्यक्रम पार पाडावा अशी आमच्या धमाका ग्रुपकडून नम्र विनंती आहे.
मी नेहा नवेंदू शहा, नीरा.
धन्यवाद.
निरेमध्ये नवरात्रीनिमित्त 25 ऑक्टोबर रोजी दांडिया स्पर्धांचं आयोजन धमाका ग्रुपतर्फे दरवर्षीप्रमाणे करण्यात आलेलं आहे. आम्ही दरवर्षी ह्या स्पर्धा अलीकडे आयोजित करतो आणि आम्हाला भरपूर ह्याला साथ मिळते. निरनिराळ्या गावातून अनेक ग्रुप येतात. ही स्पर्धा लहान मुले, मध्यम, लहान गट, मध्यम गट आणि खुला गट अशा 3 गटांमध्ये आयोजित केलेली असते आणि हे सगळे तिन्ही ह्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे नंबर काढून जास्तीत जास्त लोकांना बक्षिसं मिळावीत असा आमचा सगळ्या ग्रुपचा प्रयत्न असतो. आम्ही ह्यामध्ये लहान मुलांमध्ये सुद्धा सगळ्या पार्टिसिपेट लहान मुलांना काही ना काही फुल ना फुलाची पाकळी ह्या निमित्ताने बक्षिसं देतो आणि दरवर्षी ह्या स्पर्धा आयोजन करतो आणि ते अतिशय सुंदर रीतीने पार पाडतो. दरवर्षी सगळेजण आम्हाला खूप छान चांगली साथ देतात. अशीच साथ यावर्षी पण सगळ्या प्रेक्षकांनी आणि स्पर्धकांनी आम्हाला द्यावी असे आम्ही सगळ्या धमाका ग्रुपतर्फे सर्वांना असे आवाहन करतो. आणि यावर्षी मराठी रोखठोक न्यूज चॅनलचे संपादक श्री सुभाषजी जेधे यांच्यामुळे आम्हाला ह्या बाईट देण्याचा हा नवीन एक आम्हाला चान्स मिळाला, त्याबद्दल त्यांचं पण खूप खूप आभार. दरवर्षी आम्ही असे व्हिडिओज मोबाईल ह्याच्यातून देतच होतो सगळीकडे ॲडव्हर्टाईज, पण यावर्षी ह्या चॅनलमार्फत आम्ही ही ॲडव्हर्टाईज देतो आहे.
मी वैजयंती अतुल भोसले.
धन्यवाद.
सगळ्या धमाका ग्रुपतर्फे मी सगळ्यांना आव्हान करते की सगळ्यांनी यावे, सगळ्यांनी सहभाग घ्यावा. आमचा दांडिया ग्रुप भरपूर मोठा आणि सगळ्यात छान प्राईज वगैरे ठेवलेले आहेत. सगळ्यांनी सपोर्ट करावे.
मी सायली संजय मेहता, धमाका ग्रुपतर्फे आयोजित केलेला रासगरबा दांडिया यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. लहान मोठा गट, लहान गट, मोठा गट, खुला गट या सर्व गटामध्ये सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे, हीच धमाका ग्रुपतर्फे विनंती.
निरंजन शहा. 25 तारखेला आमच्या धमाका ग्रुपतर्फे कॉम्पिटिशन आयोजित केलेले आहेत, तर त्या स्पर्धेसाठी सर्वांनी सहभागी होऊन उत्तम साथ द्यावी याबद्दल नम्र विनंती.
मी मंगला उत्तम आगवणे. 25 ऑक्टोंबरला आमचा महादांडिया रासगरबा स्पर्धा चालू होणार आहे, तर सर्वांनी आवर्जून यावे आणि या स्पर्धेत भाग घ्यावे आणि आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद.
न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.